मंडळी नमस्कार. Finally Bigg Boss Marathi season 5ची voting list जे आहे ते आलेली आहे आणि या वोटिंग लिस्टद्वारे आपण पाहणार आहोत की कोण या week मध्ये घराच्या बाहेर जाणार आहे. म्हणजे जर खरंच वोटिंगच्या आधारे एखाद्या कंटेस्टंटला बाहेर जाणं किंवा मध्ये राहणं हे ठरवत असतील तर वोटिंग लिस्ट जे आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. आपण पाहूया की वोटिंगच्या आधारे कोण घराच्या बाहेर जाऊ शकतं काही मुद्द्यांच्या आधारे. तर मित्रांनो, सर्वात पहिलं ज्याला सर्वात जास्त वोट जे आहे ते महाराष्ट्राने दिलेले आहेत आणि सेफ केलेलं आहे, <laughs> सगळ्यांना माहितीच आहे, आपला सूरज दादा. हो, सूरजला सगळ्यात जास्त वोट आहेत आणि सूरजला महाराष्ट्राने सेफ केलेला आहे ना. ऑब्व्हियसली तो कॅप्टन झाला आहे, त्याच्यामुळे आता घराच्या बाहेर जाण्याचा तो सवालच येत नाही. महाराष्ट्र त्याला घराच्या बाहेर जाऊही देणार नाही. दुसरा जो व्यक्ती आहे ज्याला महाराष्ट्राने सेफ केलेला आहे तो आहे आपला DP दादा. कोल्हापूरकरांनी आपली पूर्ण पॉवर जी आहे ती दाखवलेली आहे आणि सध्या तरी महाराष्ट्राने DP दादाला सेफ केलेला आहे. फक्त आता गरजेचं आहे की त्याने व्यवस्थित मुद्दे मांडणं आणि सगळ्यात राहून खेळणं एकटं खेळण्यापेक्षा हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मंडळी तिसऱ्या नंबरला आहे आर्या. आर्याला सुद्धा जे आहे ते महाराष्ट्राने सध्या तरी तिसऱ्या नंबरला आणून सेफ केलेलं आहे. पण मुद्द्यांच्या आधारे मी सांगेल की बाहेर कोण जाणार. त्याच्यानंतर आहे चौथा नंबर अभिजितचा. 4 नंबर जे आहे तो अभिजितचा आहे. 4 नंबरला अभिजितला जे आहे ते महाराष्ट्राने सेफ केलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवा नंबर आहे घनश्यामचा. घनश्यामला सुद्धा चांगल्या मतांनी जे आहे ते महाराष्ट्राने सेफ केलेलं आहे. नंतर जो आहे सहावा नंबर अरबाज. अरबाजचा जो आहे तो सहावा नंबर आहे. सहाव्या नंबरला अरबाजला जे आहे ते महाराष्ट्राने खूप मोठी वोटिंग केलेली आहे. आणि सगळ्यात शेवट ज्याला महाराष्ट्राने सर्वात कमी वोट केलेले आहेत ऑब्व्हियसली निक्की तांबोळी. तर आता याच्यामध्ये पाहायचं झालं तर बाहेर कोण जाणार तर निक्की बाहेर जाणार नाही. जरी तिला कमी वोट असले किंवा अरबाजला जरी कमी वोट असले तरी अरबाज आणि निक्की शोच्या बाहेर जाण्याचा सवाल येत नाही. त्याचं कारण असं आहे की निक्की शोला खूप कॉन्टेंट देते आणि अरबाजची आणि निक्कीची जी कॉन्ट्रोवर्सी असते किंवा त्यांचं जे चालू आहे त्याच्यामधून शोला जे आहे ते काय म्हणू आपण त्याला एक स्पायसी प्रोमो मिळत आहेत किंवा एक कॉन्टेंट, एक काय म्हणू आपण त्याला कॉन्ट्रोवर्सी मिळते आणि कॉन्ट्रोवर्सीमुळे ऑब्व्हियसली जे आहे ते TRP वाढणारच. त्याच्यामुळे निक्की आणि अरबाज सध्या तरी बाहेर जाणार नाही आहेत. आणि मग राहतात आर्या आणि जे आहे ते घनश्याम, ज्यांना सर्वात कमी वोट दिलेला आहे. तर आर्याचा लास्ट वीकमधला परफॉर्मन्स एवढा काही चांगला नव्हता. मग आता या दोघांमधूनच कोणतरी बाहेर जाण्याची शक्यता आहे. एकतर आर्या बाहेर जाईल किंवा मग घनश्याम बाहेर जाईल. तसं आपण लास्ट वीकमध्ये पाहिलं तर घनश्याम आर्यापेक्षा जास्तच दिसलेला आहे स्क्रीनवर किंवा आर्यापेक्षा जो आहे तो त्यानं कॉन्ट्रोवर्सी जास्त क्रिएट केलेली आहे किंवा जास्त त्याचे जे आहे ते फुटेज लागलेले आहेत. त्याच्यामुळे या वीकमध्ये 99% चान्स आहेत की आर्या बाहेर जाईल वोटिंगच्या आधारे बरं का. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. वाईल्ड कार्ड एंट्री ज्यांची होणार आहे त्यांच्यासाठी तरी अरबाज सध्या तरी शोमध्ये पाहिजे, कारण वाईल्ड कार्ड एंट्री ही संग्राम भाऊंची होणार आहे आणि संग्राम भाऊला टक्कर द्यायची म्हणल्यावर अरबाज, अरबाज टू वैभव ते दोघेही मध्ये पाहिजेत आणि त्यांना दोघांना लढण्यासाठीच जे आहे ते संग्राम भाऊची एंट्रीमध्ये होत आहे. त्याच्यामुळे अरबाज, निक्की हे दोघं तरी सध्या तरी शोच्या बाहेर जाण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.